श्री शिवलीला अमृत कथासार अध्याय 13वा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अध्याय 13वा. दक्ष यज्ञाचा विध्वंस, त्रिपुरदहन, शिवपार्वती विवाह, स्कंदाचा जन्म, तारकासुराचा वध. श्री गणेशाय नमः. अपर्णेच्या हृदयरूपी कमळात भ्रमर होऊन रमणारा शंकर हाच ब्रह्मानंद स्वरूप सद्गुरू आहे, त्याला नमस्कार असो. दक्षयज्ञाचा विध्वंस. महामुनी सूत म्हणाले, त्रेतायुगात दक्ष प्रजापतीने एका मोठ्या यज्ञाचे आयोजन केले होते. त्याने सर्व देवांना निमंत्रण दिले होते, पण शंकराला बोलावले नाही. तो शंकराची अहोरात्र निंदा करायचा. दक्ष शिवनिंदा का करीत असे? एके दिवशी दक्ष शंकराला भेटण्यासाठी कैलासावर गेला असता शंकराने उठून त्याचे स्वागत केले नाही. याचा दक्षाला अपमान वाटून तो मनामध्ये राग धरून माघारी वळला. तेव्हापासून तो शंकराची निंदा करू लागला. दक्षाची कन्या दक्षायनी ही मात्र कैलासावर मोठ्या आतुरतेने माहेरच्या निमंत्रणाची वाट पाहत होती, पण बोलावणे न आल्यामुळे ती उदास झाली. ती शंकराला म्हणाली, घरच्या कार्याला आमंत्रण कशाला हवे? मी स्वतः तेथे जाईन. शंकराने तिला समजावून न जाण्याविषयी सूचना केली. इतक्यात तेथे देवर्षी नारदांचे आगमन झाले. ते म्हणाले, तुला तेथे जावेसे वाटते ना, मग जा. पित्याच्या घरी जाण्यासाठी आमंत्रण कशाला हवे? तेव्हा दक्षायनी काही भूतगणांना बरोबर घेऊन दक्षाच्या घरी गेली. दक्षायनीला पाहून यज्ञमंडपात सर्वांना आनंद झाला, पण दक्षाने मात्र कपाळाला आठ्या घातल्या. दक्षायनीच्या आईने व बहिणीने तिच्याकडे दुर्लक्ष केले. दक्ष आणि त्याचा परिवार हेतुपुरस्सर दक्षायनीच्या म्हणजे साक्षात आदिमायेचा अपमान करीत आहेत हे सर्वांच्या लक्षात आले. आता काय होणार या कुशंकेने सर्वजण धास्तावले. अपमान सहन न होऊन दक्षायनीने देहत्यागाचा विचार केला आणि धगधगत्या यज्ञकुंडात सर्वादेखत उडी घेतली. शिवगण आक्रोश करीत कैलासावर गेले व त्यांनी घडलेला सर्व प्रकार शंकराला सांगितला. दक्षायनीच्या आत्मदहनाचे दुःखद वृत्त समजता शंकराला भयंकर संताप आला. त्याने प्रचंड आरोळी देऊन आवेशाने आपल्या जटा उपटल्या. त्यावेळी तेथे एक अद्वितीय महापुरुष प्रकटला. तो महातेजस्वी प्रलयरुद्र म्हणजे वीरभद्र. शंकराचा क्रोधाग्नी साक्षात वीरभद्राच्या रूपाने प्रकट झाला होता. शंकराला वंदन करून तो 21 पद्मे दळभारासह दक्षाच्या समाचारासाठी आवेशाने धावत गेला. त्याला पाहून यज्ञमंडपात भीतीची छाया पसरली. सर्व देव ऋतिज्व दाही दिशा पळाले. त्यावेळी त्रैलोक्यात एकच आकांत झाला.
चंद्र, कोंबडा, अग्नी, मोर, वरुण, ससा, सूर्य कपोत व इंद्र पोपट या रूपाने पळून गेले. नवग्रहही पक्ष्यांच्या रूपाने उडून गेले. वीरभद्राचे उग्र रूप पाहून अनेकांचा जीव गेला. तेवढ्यात शंकरही यज्ञमंडपात घुसला. त्याने यज्ञमंडप उद्ध्वस्त करून टाकला. थरथर कापत असलेल्या दक्षाला पाहून वीरभद्राच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याने तलवार उपसून दक्षाचा शिरच्छेद केला. दक्षाचे मस्तक उंचावरून खाली पडले. ते वीरभद्राने पायाखाली तुडवले. दक्षाच्या मृत्यूने सर्व देव शोकाकुल झाले. ब्रह्मदेव व सर्व देवांनी शंकराची स्तुती करून दक्षाला जिवंत करण्याविषयी प्रार्थना केली. पण वीरभद्राने दक्षाचे शिर देण्यास नकार दिला. वीरभद्राचे उग्र रूप पाहून कोणालाही त्याच्याजवळ जाण्याचे धाडस होईना. शंकराच्या सांगण्यावरून बोकडाचे मस्तक दक्षाच्या धडाला लावताच त्याला जिवंत करून शंकर तीर्थयात्रेस निघून गेला. 12 वर्ष वने आणि उपवने यांच्यात संचार करून तो काशीत आला. मग तेथे सहस्त्र वर्ष तपश्चर्यामग्न राहिला. दक्षायणीने पुढे हिमालय व मेना यांची कन्या म्हणून जन्म घेतला. तिचे नाव उमा होते आणि हिमालय पर्वताची कन्या म्हणून तिला पार्वती म्हणतात. अनंत शक्तीची स्वामिनी, भक्तभयहारिणी देवी जगदंबा उमेच्या रूपाने भूलोकी अवतरली. अखिल ब्रह्मांडात तिच्या इतकी सौंदर्यवती स्त्री नव्हती. पार्वती लहानपणापासूनच शंकराची नित्य आराधना करीत असे. कालांतराने शंकर नंदीसह हिमालयात आला व तेथील एकांतात तपश्चर्या करू लागला. त्रिपुरदहन. तारकासुराला तारकाक्ष, विद्युन्माली व कमललोचन असे 3 पुत्र होते. हे तिन्ही बंधू रोज 1000 कमळे वाहून शंकराची पूजा करीत. एकदा एक फूल कमी पडले म्हणून त्यांनी आपले डोळेच वाहिले. पुन्हा एकदा कमळे कमी पडली तेव्हा त्यांनी आपली शिरकमले अर्पण केली. त्यांची पराकोटीची भक्ती पाहून शंकराने त्यांना जिवंत करून अपेक्षित वर दिले. त्यामुळे ते त्रिभुवनात श्रेष्ठ झाले. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन अंतरिक्षात संचार करणारी 3 पुरे त्यांना दिली. शिवाच्या आणि ब्रह्माच्या वरदानाने तारकासुराचे पुत्र फारच उन्मत्त झाले व त्यांनी त्रिभुवनात उच्छाद मांडून देवांना पळवून लावले. पृथ्वीवर अनंत अत्याचार केले. देव आणि ऋषी यांना शंकराला तारकासुराच्या पुत्रांनी जो भयंकर गोंधळ घातला होता त्याचे वृत्त सांगून त्यांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली. शंकराने त्रिपुरासुराचे मर्दन करण्यासाठी एक दिव्य रथ मागितला. देवांनी पृथ्वीचा दिव्य रथ बनवून शंकराला दिला. त्या भव्य दिव्य रथावर शंकर आरूढ होताच तो रसातळाला जाऊ लागला. नंदीने आपल्या शिंगांनी बलपूर्वक तो वर काढला. मग शंकराने एक पाय रथात व एक पाय नंदीच्या पाठीवर ठेवून रणसंग्राम करून त्रिपुरासुराच्या सेनेचा प्रचंड संहार केला. असुराकडे अमृताची कुंडे होती. ते अमृत शिंपून त्रिपुर दैत्य आपल्या सेनेला पुन्हा जिवंत करू लागले. अमृतकुंडाचे रहस्य कळताच शंकराने मेघास्त्राची योजना करून ती कुंडे बुडवून टाकली. असुरांची तिन्ही पुरे अंतराळात भ्रमण करत असल्यामुळे त्यांना एकाच वेळी लक्ष्य करणे शंकराला शक्य होत नव्हते. अशी 1000 दिव्य वर्ष लोटली. लक्ष वेधून घेण्यासाठी उत्सुक असलेल्या शंकराने क्षणभरही डोळ्यांच्या पापण्या न मिटल्यामुळे त्यांच्या डोळ्यातून जलबिंदू पडले. त्यांचे रुद्राक्ष झाले. अंगातून घामाच्या धारा निघाल्या. त्याची भीमा नदी झाली. त्रिपुराच्या स्त्रिया थोर पतिव्रता असल्याने त्या असुरांचा शंकराशी युद्ध करूनही पराजय होत नव्हता. ही गोष्ट विष्णूच्या लक्षात येताच त्याने बौद्ध रूपाने दैत्य स्त्रियांची भेट घेतली. त्यांच्यामध्ये वेदबाह्य आणि अपवित्र शास्त्राचा प्रसार केला. त्यामुळे त्यांच्या पुण्याईचे पाठबळ संपले व दैत्यांचे मनोधैर्य कमी झाले. शंकराने अत्यंत दैदिप्यमान असा विष्णुबाण व त्याच्या जोडीला पाशुपतास्त्राची योजना केली. शंकराने न्यासासहित विधियुक्त मंत्र जप करून ते दिव्य अस्त्र सोडताच नवखंड पृथ्वी हादरली. त्रिपुरांचा नाश झाला. सर्वांनी शंकराची अपार स्तुती केली. मदनाचे दहन. तिकडे पुत्रांच्या मृत्यूने भयंकर संतापलेल्या तारकासुराने देव, अप्सरा, देवस्त्रिया यांच्यावर अनन्वित अत्याचार केले. तारकासुराला शिव आणि उमा यांच्या पुत्राकडून मरण येणार हे विधिलिखित होते. पण शंकर दक्षायनीच्या वियोगाने विरक्त झाला होता. त्याच्या मनात उमेविषयी प्रेम आणि तिच्या सहवासाची उत्कंठा निर्माण झाल्याशिवाय पुत्र कसा होणार? म्हणून देवांनी मदनाला पाचारण करून सर्व वस्तुस्थिती सांगितली. मदनाने देवांची विनंती मान्य केली व तो रतीसह शंकराजवळ आला. रतीने उमेच्या मनात प्रवेश केला. त्याचवेळी संधी साधून मदनाने आपला प्रभाव दाखवून शंकराला काम प्रेरित केले. शंकराच्या समाधीत विक्षेप उत्पन्न होऊन त्याचे मन एकाग्र होईना. तेव्हा शंकराने डोळे उघडले. समोर उभा असलेला मदन दिसला. शंकराने हे मदनाचे कारस्थान आहे असे ओळखून संतापाने आपला त्रिनेत्र उघडला व त्यातून प्रकटलेल्या अग्निज्वाळांनी मदनाला जाळून भस्म केले. ती फाल्गुन पौर्णिमेची तिथी होती. तेव्हापासून त्या तिथीला हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात. मदनाचे दहन झाल्याने रती शोक करू लागली. तेव्हा इंद्राने स्वतः तिचे सांत्वन करून तुझा पती द्वापारयुगात कृष्णपुत्र प्रद्युम्न म्हणून जन्माला येईल आणि तेव्हा तुमचे पुनर्मिलन होईल असे सांगून तिचे समाधान केले. शिवपार्वती विवाह. तिकडे उमेने शिवप्राप्तीसाठी घोर तपश्चर्या आरंभली. तेव्हा सप्तऋषींनी शंकराची भेट घेऊन त्याला उमेला वरण्याविषयी विनंती केली. उमेची परीक्षा घेण्यासाठी शंकर बटुरूपाने तिच्यापाशी आला व शंकराचा उपहास करू लागला. ते ऐकून ती चवताळून म्हणाली, तू ब्राह्मण आहेस म्हणून, नाहीतर मी तुला चांगलीच शिक्षा केली असती. तिचा आवेश पाहून शंकर बटुरूप टाकून निजस्वरूपात आला. तेव्हा शंकराचा जयजयकार करून उमेने त्याचे पाय धरले व हे जगदात्मन, तू माझा पत्नी म्हणून स्वीकार कर असे वरदान मागितले. ते शंकराने मान्य करताच ती आनंदाने घरी परतली. सप्तऋषींनी विवाहाची चैत्रशुद्ध अष्टमी ही तिथी निश्चित केली. हे वृत्त कळताच देवांचा आनंद गगनात मावेना. शिवपार्वती विवाहाच्या मंगलप्रसंगी कसलीही कमतरता राहू नये म्हणून ब्रह्मदेवाने सर्व प्रकारची सिद्धता आधीच करून ठेवली होती. शंकराने पार्वतीचे यथाविधी पाणिग्रहण केले. यज्ञकृत्ये पूर्ण होईपर्यंत कोणालाही नवरीचे प्रत्यक्ष दर्शन झाले नव्हते. पण होमाभोवती फेरे घालताना उमेची पदनखे ब्रह्मदेवाच्या दृष्टीस पडली. त्यांचे अनुपम सौंदर्य पाहून ब्रह्मदेव कामप्रेरित झाला आणि त्या विधात्याचे वीर्य स्खलित होऊन त्यातून 60,000 वालखिल्य ऋषी निर्माण झाले. ते पाहून शंकराला क्रोध येऊन त्याने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक छेदले. ते पाहून लग्नमंडपात एकच हाहाकार झाला. पण विष्णूने ब्रह्मदेवाकडून सृष्टीनिर्मितीचे कार्य अखंड चालू राहील असे सांगून सर्वांना शांत केले. हा विवाह सोहळा 4 दिवस चालला होता. पार्वतीला घेऊन शंकर कैलासावर परतला. पुढे काही दिवसांनी देवांनी शंकराची भेट घेऊन मदनाला जिवंत करण्याविषयी विनंती केली.
शंकराने मदनाला शरीरविरहित उत्पन्न केले, त्यामुळे तो मनोमय रूपाने कार्यरत झाला. स्कंदाचा जन्म. सर्व देव शिवपुत्राची मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते. पण चार युगे लोटूनही शिवपार्वतीस पुत्र झाला नाही. तेव्हा सर्व देवांना मोठी काळजी वाटू लागली. देव आणि ऋषी यांच्यापैकी कोणालाही शिवपार्वतीचा एकांत भंग करण्याचे धाडस होईना. तेव्हा त्यांनी शंकराच्या तृतीय नेत्रात वास करणाऱ्या अग्नीलाच अतिथी म्हणून पाठवले. त्याने भिक्षेसाठी हाक मारताच त्याची अपेक्षा जाणणाऱ्या सर्वज्ञ शंकराने आलेल्या अतिथीला माझे अमोघ वीर्य दे असे पार्वतीला सांगितले. त्याप्रमाणे पार्वतीने अग्नीला शिववीर्य दिले. त्या वीर्याचा काही भाग खाली पडला. त्याचे तत्काळ पाऱ्यात रूपांतर झाले. पार्वतीने दिलेले शिववीर्य अग्नीने प्राशन केल्याने तो गरोदर झाला. लज्जित होऊन रानावनात एकटाच फिरत असताना त्याला एका ठिकाणी सहा कृत्तिका दिसल्या. अग्नीने आपल्या उदरातील गर्भ त्यांच्या पोटात घालताच त्या गर्भवती झाल्या. हे भलतेच काय घडले म्हणून लज्जित होऊन त्यांनी आपापले गर्भ काढून टाकले व त्या निघून गेल्या. तेव्हा एक चमत्कार होऊन ते साही गर्भ एकवटून सहा मुखे 12 हात असलेले दिव्य बालक प्रकट झाले. कार्तिक मासात कृत्तिका योगावर जन्मलेले हे महायोगी बालक म्हणजे कार्तिक स्वामी. त्याचा जन्म झाल्यावर शंकराने तो आपलाच पुत्र आहे हे ओळखून त्याला उमेच्या स्वाधीन केले व स्कंद असे त्याचे नामकरण केले. सर्व देवांना आनंद झाला. तारकासुराचा वध. अत्याचारी तारकासुराला धडा शिकवण्यासाठी सर्व देव एकवटले व त्यांच्यावर चाल करून गेले. इंद्राने स्कंदाची भेट घेऊन त्याला देवांचा सेनापती म्हणून अभिषेक केला. स्कंदाने अतिप्रचंड रूप धारण करून तारकासुराशी युद्ध केले. युद्धात आपल्या मंत्र शस्त्रास्त्रांचा काहीच उपयोग होत नाही हे पाहून तारकासुराने स्कंदास मल्लयुद्धाचे आव्हान दिले. 7 दिवस अद्भुत मल्लयुद्ध झाले. अखेर कुमाराने तारकासुराच्या पायाला धरून गरगर फिरवून त्याला जोराने खाली आपटले. तेव्हा तारकासूर मेला. देवांनी कुमाराचा जयजयकार करून त्याच्यावर फुले उधळली. 14 भुवने आनंदी आनंद झाला. पुढे काही वर्षांनी पार्वती स्कंदाला लग्न करण्याविषयी आग्रह करू लागली. पण आपण येथे थांबलो तर आई आपल्याला हर प्रयत्नाने प्रपंचात अडकवेल असा विचार करून तो एका खोल गुहेत जाऊन लपला. पार्वती त्याला धरण्यासाठी धावली आणि तो हाती लागला नाही म्हणून दुःखाने भूमीवर अंग टाकून रडू लागली. कुमाराने बाहेर यावे म्हणून त्याची मनधरणी करू लागली. तेव्हा त्याला राग येऊन तो तिला म्हणाला, जी स्त्री यापुढे माझ्या दर्शनास येईल ती सप्तजन्मी विधवा होईल. पण जो पुरुष कार्तिक मासात कृतिका योग असताना माझे दर्शन घेईल तो सप्तजन्म मोठा भाग्यवान होईल. काही काळानंतर ऋषी स्कंदाची भेट घेऊन म्हणाले, पार्वती तुझी माता आहे. तुला भेटण्यासाठी ती अहोरात्र तळमळत आहे. तिला वाराणसीत जाऊन भेटून ये. ती विनंती मान्य करून स्कंदाने काशीला जाऊन शिवपार्वतीस भेटून त्यांचे समाधान केले. मातेला आनंदित करून तो आपल्या दुर्गम गूढस्थानी परतला. फलश्रुती: या अध्यायाच्या पठणाने शिव व विष्णू यांची भक्ती उपजेल. वाईट प्रवृत्तीचे निराकरण होईल. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तू.